बलात्कार, अपहरण, घोटाळेबाज ही आता काँग्रेस नेत्यांची ओळख बनत चालली आहे. काँग्रेस पक्षात फक्त गुन्हेगारांचीच भरती आहे असंच वाटतं. लाज वाटली पाहिजे स्वतःला नेता म्हणून घेणाऱ्यांना. कोणताही नेता घ्या, त्याच्याबद्दल माहिती करून घेताना गुन्ह्यांची यादीच आधी समोर येते. आता यांचंच घ्या ना, बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले काँग्रेस नेते राजेश एकाडे यांची खरी ओळख सुरुवातीला सांगितली ना तीच. चला हे काय करतात जाणून घेऊ. तर हे आहेत लोकांची फसवणूक तरबेज असणारे. पहिली फसवणूक शेतकऱ्यांची. नांदुरा आणि मलकापूर भागात झालेल्या मुसळधार पावसानं शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. शेतकऱ्यांची खूप काळजी असल्याचं दाखवण्यासाठी त्यांनी विधानसभेतील अधिवेशनाला जाणं टाळत शेतकऱ्यांच्या नुकसानाची स्वतः पाहणी केली आणि पाहणीनंतर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळवून देण्याबाबत आश्वासन दिलं. मात्र नेहमीप्रमाणे खोटं आश्वासन दिल्यानं अनेक वर्ष उलटूनही आपल्या शेतकरी बांधवांना काही नुकसान भरपाई मिळालीच नाही.
काहीच नुकसान भरपूर नाही आणि ज्यांना नुकसान असे आहे की ज्याचं काहीच नाही त्यांनाच त्याचा लाभ मिळाला. ज्याची खरोखर नुकसान झाली अशा कुठल्याच कास्तकारांना त्यांच्याकडून मदत मिळाली नाही.
मलकापूरचे लोक खूप त्रस्त व्हायला आहे.
का?
कामगिरी नाही, कामगिरीबद्दल गावाचा, मलकापूर तालुक्याचा विकास नाही.
दुसरी फसवणूक नागरिकांची. धोकादायक अशा नांदुरा ते जळगाव रस्त्यावरील रेल्वे क्रॉसिंगवरील उड्डाणपूल बांधून देण्याबाबतचं खोटं आश्वासन, तेही नेहमीप्रमाणे अपूर्णच, कारण लोकांचे जीव गेल्यानं यांना काहीच फरक पडत नाही.
तर इथं ते आमचं उड्डाणपूल सँक्शन झालेलं आहे, जेव्हा 5 वर्ष अगोदर जेव्हा BJPची गव्हर्नमेंट होती तेव्हा, पण आतापर्यंत तो काम झालेला नाही आहे.
आता अडचण म्हणजे दळणवळणाला जळगाव मार्गाला, बऱ्हाणपूर मार्गाला फार त्रास आहे. उड्डाणपूल आवश्यक आहे.
तिसरी फसवणूक. ही फसवणूक आपल्यासारख्या लोकांची नाही तर चक्क सरकारची आणि कायद्याची फसवणूक आहे. कोरोना काळ जेव्हा एकीकडे संपूर्ण जग मृत्यूशी झुंज देत होतं, सरकारनं सर्वत्र जमावबंदीचे आदेश दिले, तर दुसरीकडे काँग्रेसचे राजेश एकाडे हे मात्र संचारबंदी मोडीत काढून मलकापूरमध्ये रॅली काढून आपला वाढदिवस धूमधडाक्यात साजरा करत होते.
एवढं मोठं कोविड काळ गेलं, त्याच्यात काही नाही केलं, स्वतःचा विकास भ्रष्टाचार करून करून घेतलं.
जे मागचे 2.5 वर्ष गेले महाविकास आघाडीचे, त्यामध्ये कुठल्याच प्रकारचे कामं झाले नव्हते. विशेषतः दलित वस्तीचे आणि रमाबाई घरकुल योजनेअंतर्गत जे सर्व कामं होते ते सर्व पेंडिंग होते.
राजेश एकाडेची यादी अजून संपली नाहीये. काँग्रेस नेत्यांच्या कर्तृत्वाची यादी वाढतच राहील, मात्र संपणार नाही. नागरिकांना आता फक्त एकच कळकळीची विनंती, अशा गुन्हेगारी वृत्तीच्या हातात महाराष्ट्राचं आणि आपल्या पुढच्या पिढीचं भविष्य जाऊ देऊ नका.